घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sangli जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती विठ्ठलराव उर्फ बापूसाहेब येसुगडे यांची 61वी जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी बापूसाहेबांच्या स्मृतीस्थळावर निलेश भैया येसुगडे, मंगेश येसुगडे, कुटुंब प्रमुख ज्योत्स्ना काकी येसुगडे, रंगराव येसुगडे व येसुगडे कुटुंबियांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये लहान गट व मोठ्या गटातील कलाकारांनी मोठ्या संख्येने भाग घेतलाय. तसेच श्री क्षेत्र गोंदवले येथे गोशाळेतील गोमातेसाठी एक ट्रक भरून ओला चारा पाठवण्यात आलाय. पलूस नगर परिषद, पलूस शहरातील आशा सेविका तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना रेनकोटचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दुपारी 4 वाजता रांगोळी स्पर्धेचा निकाल घोषित करून विजेत्या कलाकारांना प्रमाणपत्र, बक्षीस, ट्रॉफी, पुष्पगुच्छ व एक फळझाड देऊन सन्मानित करण्यात आले व स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक कलाकारांना प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व फळझाड देऊन गौरविण्यात आले. बक्षीस समारंभाचे प्रास्ताविक विलास लोंढे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार नगरसेवक दिलीप जाधव यांनी मानले. यावेळी बापूसाहेब येसुगडे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे चेअरमन बाळासाहेब बापू पवार, युवा नेते विश्वतेज संग्राम देशमुख, पलूस तालुका भाजपा अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, गणपतराव सावंत, उद्योजक प्रकाशभाऊ पाटील, नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, विजय जाधव, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, औद्योगिक वसाहत सोसायटी चेअरमन उमेश पाटील, उद्योजक रामचंद्र पाटील, पोपटराव नलवडे, धर्मवीर गायकवाड, ॲडव्होकेट चंद्रकांत फाळके, हनुमंत कदम, सुनील घोरपडे, पैलवान दिलीप येसुगडे, सूर्यकांत बुचडे, शंकर शेंडगे, शरद सिसाळ, विष्णू सिसाळ, भरत गोंडील, व्यापारी संघटना अध्यक्ष शशिकांत होमकर, संचालक सतीश कदम, जीवन मोरे, नागेश येसुगडे, ॲडव्होकेट महेश पाटील तसेच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य आणि औद्योगिक वसाहतमधील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. औद्योगिक, राजकीय, सामाजिक, कृषी, शासकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी यावेळी अभिवादन केले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.